इचलकरंजीमध्ये भटकी कुत्री आणि जनावरांनी उच्छाद मांडलाय. काही भटकी कुत्री नागरिकांसह अन्य प्राण्यांवरही हल्ला करतात. असाच प्रकार आज घडला. हिंस्त्र कुत्र्यांनी रिंग रोडवर फिरणाऱ्या एका घोड्याचे लचके तोडून त्याचा जीव घेतला. इचलकरंजी महापालिका प्रशासनानं आता तरी शहरातील भटक्या कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये. इचलकरंजीत भटकी कुत्री आणि डुकरांची संख्या मोठी आहे. शिवाय गाय, बैल, घोडेही रस्त्यावर मोकाट फिरताना दिसतात. भटक्या कुत्र्यांची झुंड अनेक मार्गावर फिरत असते. या कुत्र्यांकडून अनेकदा माणसांसह अन्य जनावरांवरही हल्ले झालेत. वर्षभरापूर्वी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एका वृद्धेचा मृत्यू झाला होता. त्यावेळी कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाची मागणी झाली, मात्र त्याचं पुढं काय झालं हा प्रश्न अनुत्तरित आहे. दरम्यान इचलकरंजीतील रिंग रोडवरील लिंगायत स्मशानभूमीवर एका घोड्यावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला चढवला. कुत्र्यांनी लचके तोडल्यानं त्या मोकाट घोड्याचा जीव गेला. माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे यांनी महापालिकेशी संपर्क साधून घोड्याच्या अंत्यसंस्काराची प्रक्रिया पूर्ण केली. मात्र इचलकरंजी महापालिकेनं पांजरपोळ सारखी व्यवस्था करावी अशी त्यांची मागणी आहे.